निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
की हिंदू धर्म की, धर्मवीर संभाजी महाराज की, वैदिक आर्य सनातन धर्म की जय. भवानी जय, भवानी. खऱ्या अर्थानं, 2 मिनिटं, खऱ्या अर्थानं आज आपण या संगमनेर तालुक्यातील सकल हिंदू समाज या ठिकाणी रस्त्यावर एकत्रित जमलाय, त्याला एकच कारण आहे का या संगमनेरमध्ये, 2 मिनिट शांत बसा, खाली बसा. हा, होईल. या संगमनेर तालुक्यामध्ये आपल्या घुलेवाडी गावामध्ये आजपर्यंत या महाराष्ट्राच्या नव्हे तर आपल्या हिंदू धर्माच्या इतिहासामध्ये जर कुणा एखाद्या कीर्तनकाराचं, एखाद्या सप्त्यामध्ये कीर्तनकाराचं कीर्तन चालू असताना अगदी मोगलांच्या काळात सुद्धा, अगदी मोगलांच्या काळात सुद्धा कीर्तन बंद करण्याची हिंमत अगदी मोगलांची सुद्धा झाली नाही. ती कीर्तन करण्याची, आमच्या नारदाच्या गादीवरती कीर्तनकाराची कीर्तन बंद करण्याची ताकद या संगमनेर तालुक्यातील या मोगलांनी केलेली आहे. ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यासाठी आपण या ठिकाणी रस्त्यावरती जमलेलो आहे. या ठिकाणी संगमनेर तालुक्यामध्ये गेल्या 8 महिन्यापासून, 8 महिन्यापासून आपण म्हणतोय की हिंदू, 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 यांना हिंदू झाल्याची आज जाणीव झालेली आहे. कधीपासून? गेल्या 8 महिन्यापासून हिंदू झाल्याची जाणीव झाली. प्रत्येक आषाढीची एकादश असली की गावात आम्ही हिंदू आहे, आषाढीच्या शुभेच्छा. श्रावण मासाला श्रावण मासाच्या शुभेच्छा. आजपर्यंत कोणत्या शुभेच्छा हिंदू धर्माच्या कार्यक्रमाच्या यांच्या आपण बघितल्या नाही. आजपर्यंत कोणत्या शुभेच्छा यांच्या कधी आपण या हिंदू समाजाने बघितल्या नाही. आणि आज फक्त हे बेगडी हिंदुत्व दाखवण्याचं काम प्रत्येक गावाच्या चौकामध्ये कारखान्याच्या आणि दूध संघाच्या पैशातून बॅनर लावण्याचं, बेगडी हिंदुत्व दाखवण्याचं काम या ठिकाणी संगमनेर तालुक्यामध्ये चाललेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
या ठिकाणी गेल्या 8 महिन्यापूर्वी जो बदल झाला आणि या बदलातून संगमनेर तालुक्यामध्ये हिंदुत्वाचं वारं अमोलभाऊ खताळांनी या ठिकाणी संगमनेर तालुक्यामध्ये चालू केलंय.
आणि ज्या दिवसापासून अमोल भाऊच्या माध्यमातून हिंदुत्वाचा वारा या तालुक्यामध्ये चाललाय, हे या बेगडी हिंदुत्ववाद्यांना ते कोणा झाले, मग बदनाम करण्याचं कारस्थान असेल, मग काही या वाकडं तिकडे आमच्या हिंदुत्वावरती पोस्ट टाकण्याचं काम असेल, आजपर्यंत शिवजयंती यांना आठवली नाही, आजपर्यंत कोणती जयंती यांना आठवली नाही. आज हिंदुत्वाचं सोंग घेऊन या हिंदुत्ववादी संघटना असतील, आमच्या आमच्या हिंदू समाजाचे, या महाराष्ट्र राज्याचे प्रबोधनकार संग्राम बापू भंडाऱ्यांवर हल्ला करण्याची हिंमत या मोगलांमध्ये आज झालेली आहे. तेव्हा ज्या दिवशी महाराजांवरती, भाऊ महाराजांवरती हल्ला करण्याचं काम यांनी केलं, एवढंच नाही तर महाराजांची गाडी फोडण्याचं काम सुद्धा या हरामखोरांनी केलेलं आहे. आणि गेल्या एक वर्षापूर्वी गाडी जाळल्यानंतर काय होतं, आमच्या संदीप भाऊची गाडी जाळल्यानंतर काय होतं, त्याचं उदाहरण या ठिकाणी संगमनेरकर जनतेने दाखवून दिलेलं आहे. गाडी जाळल्यानंतर काय होतं याचं उदाहरण दाखवलं. आता आमच्या संग्राम बापूची गाडी फोडलेली आहे. आता संग्राम बापूची गाडी फोडलेली आहे. आता काय करायचं ही संग्राम बापू आणि या संग्राम बापूचे हे भक्त परिवार हा महाराष्ट्र राज्यातील हिंदू समाज, सकल हिंदू समाज या ठिकाणी दाखवल्याशिवाय राहणार नाही. गाडी जाळल्यानंतर या संगमनेर तालुक्यामध्ये तुमच्या राजकारणाचा तख्ता पलट दिया, हे संगमनेरकर जनतेने दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून आतापर्यंत यांनी संगमनेरमध्ये याला दिवस भाऊ त्याला दिवस, त्या दिवशी इकडे अक्षय भाऊला दिवस, आता हे जे काम चालले हे या वेगळी हिंदुत्ववाल्यांनी बंद करावी. खऱ्या अर्थानं आता संग्राम बापू भंडाऱ्यांवर हल्ला केला, त्यानंतर आता अमोल भाऊ बघा, थोड्या दिवसात आता आपण टीकेला लक्ष होणार आहे. त्यामुळे यांच्या ठिकाणला, यांच्या कशाला बळी पडायचं नाही. आणि बताते हैं, आपकी इस पिलावड़ को समझाओ, आपकी इस पिलावड़ को समझाओ, गाड़ी जलाने के बदले तख्ता पलट दिया. आज बापू के ऊपर आपने हमला किया, आपके राजकारण को मिट्टी में मिला देने का काम ये हिंदू संगमनेरकर की हिंदू जनता करेगी. या ठिकाणी जास्त बोलणार नाही, परंतु.
या संगमनेरच्या हिंदुत्ववादी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, या संगमनेरच्या सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपल्या महाराजांवरती यांनी ज्या नारदाच्या गादीला हात लावण्याची, वाकडं बघण्याची हिंमत आजपर्यंत कोणाची झाली नाही, त्या आपल्या हिंदुत्ववादी समाज प्रबोधनकार आपल्या हिंदू अस्मितेवरती घाला घालण्याचं काम यांनी केलेलं आहे. आपल्या हिंदू धर्मावरती घाला घालण्याचं काम केलेलं आहे आणि हा घाला घालण्याचं काम.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय? आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.